तुमच्या समोर ती काही बोलत नाही पण तिच्या नजरेत हसण्यात आणि काही अगदी छोट्या गोष्टींमध्ये दडलेलं असतं तिचं खरं मन कधी एकटं पाहणं कधी विनाकारण तुमच्याशी एकटं बोलायचा प्रयत्न हे संकेत सटल असतात पण एकदा ओळखले की तुम्हाला कळेल ती तुम्हाला फक्त मित्र मानते की तिच्या मनात आणखीन काहीतरी आहे आणि शेवटचा संकेत तर इतका स्पष्ट आहे की त्यानंतर कोणतीही शंका उरणार नाही पण तो ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल मानसशास्त्र सांगते की स्त्रिया त्यांच्या खऱ्या भावना थेट शब्दात क्वचितच सांगतात त्या ते भावना त्यांच्या वागण्यातून दिसतात सूक्ष्म छोट्या छोट्या बदलांमधून कधी तुमच्याकडे पाहताना नजरेत एक खालकीशी चमक असते कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतो आणि कधी गर्दीत असूनही तिचं लक्ष फक्त तुमच्यावर असतं हे संकेत कधी एकदा दिसतात तर कधी वारंवार पण एक गोष्ट नक्की हे रँडम नसतात त्यामागे का कारण असतं जे बहुतेक लोक ओळखत नाहीत मी अनेकदा पाहिलं आहे की काही संकेत इतके सूक्ष्म असतात की ते तुम्हाला फक्त तेव्हाच समजतील जेव्हा तुम्ही त्यांना शोधायला शिकता आणि जर तुम्ही ते ओळखायला शिकलात तर ती तुम्हाला काय सांगू इच्छिते ते, ते तुम्हाला आधीच कळेल पण सावध रा सगळेच संकेत खरं आकर्षण दाखवत नाहीत काही वेळा त्या फक्त तुमच्या प्रतिक्रियेची परीक्षा घेण्यासाठी असतात म्हणूनच आज मी तुम्हाला असे पाच संकेत सांगणार आहे जे एकत्र दिसले तर समजा तिच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी खास आहे आणि मी हे संकेत अशा क्रमाने सांगणार आहे की प्रत्येक पुढचा मागच्यापेक्षा जास्त स्पष्ट जास्त पर्सनल आणि जास्त इंटिमेट असेल चला तर आता पाहूया ते सुष्मा पण जबरदस्त संकेत जे तिच्या मनातलं तुम्हाला न बोलताही सांगून जातात आणि लक्षात ठेवा यापैकी एक संकेत असा आहे जो तुमचं नातं कायमचं बदलू शकतो सगळ्यात पहिला संकेत जो तुम्ही रोज पाहता पण त्याचा खरा अर्थ फारच थोडे ओळखतात तो शब्दांनी नाही तर नजरेतून येतो आणि ती नजर तुम्हाला काही सेकंदासाठी थांबवते जणू वेळच हळू झाला आहे हो हा आहे संकेत क्रमांक एक नजरेतून बोलणं मानसशास्त्र सांगते की जेव्हा एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाबद्दल खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगळ्या पद्धतीने वागू लागतात ही नजर फक्त पाहण्यासाठी नसते ती एक्सप्लोर करण्यासाठी असते साधा आय कॉन्टॅक्ट सगळ्यांनाच मिळतो पण ही नजर काहीतरी वेगळी असते ती दोन तीन सेकंद जास्त टिकते आणि मग हळूच खाली जाते तुमच्या चेहऱ्यावरून ओठावरून आणि मग पुन्हा डोळ्यांवर येते अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अल्बर्ट यांनी म्हटलं होतं शब्द फक्त साठ टक्के के संदेश देतात बाकीचा भाग आवाजाच्या टोनमधून आणि शरीर भाषेतून येतो म्हणजे शब्द फक्त थोडाच भाग सांगतात खऱ्या भावना डोळे आणि हावभाव जास्त स्पष्ट करतात म्हणूनच जेव्हा तिची नजर साध्या नजरेपेक्षा जास्त वेळ थांबते तेव्हा ती फक्त तुमचं बोलणं ऐकत नसते तर तुमच्या सोबत काही क्षण इमॅजिन करत असते अशा वेळी तिच्या डोळ्यातील चमक वाढते आणि तिचे बुबुळ देखील मोठे होतात हा शरीराचा नैसर्गिक रिॲक्शन आहे जेव्हा मनात खास भावना जागृत होतात आणि एकदा का तिची नजर तुमच्या ओटांवर थांबली तर कन्व्हर्सेशनपेक्षा तुमच्या जवळ येण्याचा विचार जास्त चालू आहे हे, हे समजून घ्या मानसशास्त्रात त्याला विज्युअल इंटिमेसी ट्रिगर म्हणतात सटल पण पॉवरफुल पण नजरेचा खेळ ही फक्त सुरुवात आहे खरी इंटेन्सिटी तेव्हा वाढते जेव्हा ती नजरेसोबत हलकी शारीरिक जवळीक दाखवायला लागते आणि तेव्हाच कळतं की तुम्ही तिच्या लक्ष्याचा हाच आहे संकेत क्रमांक ती तुम्हाला मन लावून ऐकते जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला खऱ्या मनाने ऐकते ती फक्त साधं कन्व्हर्सेशन नसत ती तुमच्या शब्दांमधून तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि अगदी तुमच्या चेहऱ्यावरील हावभावामधून सटल संकेत घेत असते मानसशास्त्रात त्याला ऍक्टिव्ह इंगेजमेंट म्हणतात जेव्हा ती फक्त उत्तर देण्यासाठी नाही तर तुमच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ अनुभवण्यासाठी ऐकते अशा वेळी तुम्ही पाहाल की तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं ती बाकीचं सगळं इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते तुमच्या शब्दांवर हलक्या स्मित हास्याने प्रतिक्रिया देते कधी तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकस ब्लश करते ही फक्त आदराची प्रतिक्रिया नसते हा तिच्या मनातील खास रस आहे हॉवर्डच्या एका अभ्यासात असं दिसलं की जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपलं मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर जास्त सक्रिय करतो म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं आणि त्या क्षणी बाकी काहीही महत्वाचं न वाटणं हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत असतो पण खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा ती फक्त ऐकत नाही तर तुम्हाला जाणवून देते की तुम्हीच त्या केंद्र आहात आणि त्या क्षणानंतर तिच्या कृतींमध्ये एक सूक्ष्म पण पॉवरफुल बदल दिसू लागतो ती असा प्रयत्न करते की तुम्ही दोघे एकटे राहाल कोणत्याही गोंगाट्यापासून गर्दीपासून दूर आणि हाच आहे संकेत क्रमांक तीन राहण्याचा प्रयत्न मानसशास्त्र सांगते की की आकर्षण वाढलं माणूस नैसर्गिकरित्या जास्त प्रायव्हेट मोमेंट शोधू लागतो जर ती अचानक प्लॅन बदलून तुम्हाला दुसऱ्या शांत जागी जाण्याचा सल्ला देते किंवा ग्रुपमध्ये असूनही ती कन्व्हर्सेशन असं गाईड करते की तुम्ही दोघे बाजूला राहाल तर हा संकेत आहे की ती तुमच्यासोबत अनइंटरप्टेड वेळ घालवू इच्छिते अशा वेळी तिचा आवाज थोडा मवाळ होतो तिचे हातवाळे स्लो होतात आणि सगळ्यात महत्वाचं तिच्या नजरेत एक वेगळीच शांतता येते जणू ती त्या क्षणाला जास्त वेळ धरून ठेवू वे इच्छिते हे फक्त कम्फर्ट नाही तर कॉन्शियस चॉईस असतं की बाकी सगळं थांबवून ती तुमच्यावर फोकस करते आणि जेव्हा ही प्रायव्हेट स्पेस तयार होते तेव्हा तिचं शरीर एका वेगळ्या भाषेत बोलायला लागतं तिच्या हावभावामधून तिच्या उभं राहण्याच्या पद्धतीतून आणि अगदी तिच्या श्वासाच्या रिदम मधूनही पुढचा संकेत समजायला सुरुवात होते हाच आहे संकेत क्रमांक चार शरीर भाषेतील सूक्ष्म आमंत्रण कधी कधी आकर्षण शब्दांनी नाही तर शरीर भाषेतून जास्त स्पष्ट दिसतं जर ती तुमच्याशी बोलताना थोडी पुढे झुकते पायांचा अँगल तुमच्याकडे असतो किंवा हातांनी सटल गेस्चर करताना तुम्हाला स्पर्श होईल इतकी जवळ येते तर ते तिच्या अवचेतन मनाचं सिग्नल असू शकतं मानसशास्त्र सांगते की आपण ज्याच्याकडे आकर्षित होतो त्याच्यासमोर आपली बॉडी लँग्वेज ओपन होते म्हणजे खांदे रिलॅक्स होतात डोळ्यांचा कॉन्टॅक्ट जास्त होतो आणि चेहऱ्यावर नॅचरल ग्लो दिसतो जर ती कन्व्हर्सेशन दरम्यान किसांशी खेळत असेल होट हलके चावत असेल किंवा श्वास थोडा खोल घेत असेल तर हे सगळे सटल पण पॉवरफुल आमंत्रण असतं अशा गेस्चरमध्ये सेन्शुअल एनर्जी असते जी शब्दांपेक्षा जास्त बोलते आणि ही एनर्जी सहसा कॉन्शियस कंट्रोल होत नाही ती तिच्या कम्फर्ट आणि अट्रॅक्शनचं डायरेक्ट प्रतिबिंब असते पण एक गोष्ट लक्षात ठेवा जर या संकेतासोबत एक खास कृती दिसली तर ते फक्त आकर्षण नाही तर एक ओपन इन्व्हिटेशन असतं आणि हाच आहे पुढचा व शेवटचा संकेत तिच्या भावनांचा स्पष्ट आविष्कार हा संकेत सुक्ष्म नसतो उलट तो इतका स्पष्ट असतो की जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर तो क्षण कायमचा हातून जाऊ शकतो जेव्हा एखादी स्त्री आकर्षणाच्या हायेस्ट पॉइंटवर पोहोचते तेव्हा ती, ती थेट किंवा अप्रत्यक्षपणे तुम्हाला असा संकेत देते ज्यामध्ये कोणतीही शंका नसते ते कधी थेट शब्दात असू शकतं चल थोडा वेळ आपण दोघच राहूया किंवा कृतीमध्ये अचानक तुमचा हात धरून शांत जागेकडे नेणं रात्री उशिरा कॉल किंवा मेसेज करून भेटायचं सुचवणं किंवा तुमच्याजवळ येऊन आवाज अगदी मवाळ करून काहीतरी पर्सनल बोलणं मानसशास्त्रामध्ये याला प्रॉक्सिमल इन्व्हिटेशन म्हणतात म्हणजे ती तुम्हाला जवळ घेण्यासाठी जाणून बुजून असा स्पेस तयार करते जिथे एंटिमेसी नैसर्गिकपणे वाढेल हा क्षण तिच्या कम्फर्ट ट्रस्ट आणि अट्रॅक्शनचं एकत्रित एक्सप्रेशन असतो अशा वेळी तिची नजर तुमच्यावर थांबलेली असते तिचा आवाज हळू होतो आणि तिचा हसू जास्त डीप होतं जणू ती त्या क्षणाला थांबू इच्छिते हा फक्त फ्लट नाही हा डायरेक्ट इन्व्हिटेशन असतो की तुम्ही पुढचा स्टेप घ्यावा आणि म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं सांगितलं की हा संकेत दिसला तर तो फक्त आकर्षणाचा नाही तर एक खुलदार आहे जे फक्त तुमच्यासाठी उघड आहे तर हे होते ते पाच संकेत जे एखादी स्त्री जेव्हा पुरुषांकडे आकर्षित होते तेव्हा नकळत देत असते कदाचित तुम्ही यापैकी काही संकेत आधी पाहिले असतील किंवा कदाचित हे ऐकून तुम्हाला कोणाची आठवण झाली असेल लक्षात ठेवा संकेत वाचणं ही एक स्किल आहे पण त्यांना योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने प्रतिसाद देणं हीच खरी आर्ट आहे कारण अट्रॅक्शन हा गेम नाही तर तो एक कनेक्शन आहे आणि त्या कनेक्शनला रिस्पेक्ट देणं हेच तुम्हाला वेगळं बनवतं आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये